सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित त्यांचं पुस्तक. आजच्या भागाचं शीर्षक आहे सिग्नलिंग फसलं. तर बघूया हे काय सिग्नलिंग आहे आणि कसं फसलं ते. सुरू करते. विमान विमान, छोटूने आकाशाकडे बोट दाखवीत गर्जना केली. टॉक, खरंच की किती उंचावरून चाललंय आणि तरी याला दिसलं, माली म्हणाली. कमाल आहे या पोराची. ते झाडमध्ये येत होतं तरी मी पाहिलं, छोटू म्हणाला. अर्थात तो हे गुजरातीत बोलला, तुमच्यासाठी मी ते मराठीत सांगतोय. घारोळा आहे ना तो, त्याच्या बहिणीनं हवाला दिला. घारीसारखे डोळे आहेत त्याचे, घणा तीक्ष्ण आणि चालाक. फास्टर फेणेनं एव्हाना हाताचा लाऊडस्पीकर करून तोंडाकडे नेला होता. तो ओरडला, अहाय हाय. सर्वजण थक्क होऊन त्याच्या त्या कृतीकडे पाहू लागले. जहाजावरच्या खलाशाची आरोळी आहे ती, मालीनं मंडळींना माहिती दिली. समुद्रातून स्वैर भटकताना मध्येच दुसरं एखादं जहाज दिसलं किंवा बेट वगैरे आढळलं की खलाशी असे ओरडतात. आम्ही जानी, प्रतिमा उद्गारली. आमार बंधू नेवीते छे. बोटीच्या मास्टवर छोकरा चढतो आणि दिसलं की ओरडतो, हाय. ते बोलताना ती सुद्धा त्या उंचावरून जाणाऱ्या विमानाकडे पाहत होती. ती आता एकदम ओरडली, ओ फास्टर फेणे, ताडाताडी करो, जल्दी करो, विमान दूर जा रहा है. आपण सगळेच ओरडूया म्हणजे ऐकू जाईल त्या लोकांना, माली म्हणाली. आणि लगेच सर्वांनो सर्वांनी एकसुरात आरोळी दिली, अहाय अहाय, हमको छुडाओ, मट्टूलाल ओरडला, हम डेंजर में है. पण विमान केव्हाच लांब लांब निघून गेलं होतं. त्याचा आकार ठिपक्या एवढा झाला होता. गरुडाची चिमणी झाली होती. विमान फार गरगराट करतं, माली म्हणाली. त्या आवाजात आपल्या हाका विमा वैमानिकांना ऐकू तरी गेले असतील का? आवाजापेक्षा आपण दिसायला हवे होतो, फास्टर फेणे म्हणाला. पण या फांद्या आड आल्या. हो ना, पोट इतकी इतनी किनारे किनारे से चलाने में गलती हुई अपनी, शंभू म्हणाला. मध्यावरून चालवायला हवी होती. असं तू आता म्हणतोयस लंबूस, डोक्यावर विमान आलं होतं म्हणून. पण एरवी होडी काठाकाठानंच नेणं योग्य आहे. एखाद्या लाटेखाली होडी सापडली तर उलटली की आपण सगळेच कसे तरी पोहून गाठ काठ तरी गाठू शकू. प्रवाहाच्या मध्यभागी ते शक्य नाही.
आणि हे फास्टर फेणे बोलत असतानाच एक जरा जोरदार लाट येऊन होडीच्या काठावर आपटली आणि होडीचे एक उंच उड्डाण करून पुन्हा ती खाली येऊन पात पहिली पातळी गाठली. वटारल्या डोळ्यांनी ही घटना पाहत असलेल्या विम नीनाने नान्याचा टाहो फोडला. तिने प्रति तिला प्रतिमेने लगेचच गप्प केले आणि एका परीनं आपण विमानाचं लक्ष वेधू शकलो नाही हे कदाचित ठीक झालं असेल, माली म्हणाली. कारण ते विमान भारताचंच कशावरून असेल? शत्रूचं असतं तर? शत्रूला सुद्धा मुलांना पीडा देत नसतो, त्याला आवडत नाही ते, प्रतिमा म्हणाली. आणि सांप्रत तर आपलं कुणाशी युद्ध पण चाललेलं नाही. हो ना, लली आपल्या भुरभुरणाऱ्या केसांवरून हात फिरवीत म्हणाली. आपल्याला कुणी पकडलं तर वधारा वधारा शू थसे आपल्याला भारतीय सेनेच्या हवाली करतील आणि आपल्याला तेच तर हवं आहे, माली म्हणाली. मुझे तो ऐसा हुआ है, शंभू म्हणाला, कि कब कि हम किनारे जवानों के खबर मैं देता हूँ और हमारे हवाई जहाज डाकुओं ने जैकपॉट किया है, ऐसा कहता हूँ. जॅकपॉट नाही सिली, फास्टर फेणे म्हणाला, हायजॅक बोलो. हा त्यांचा संवाद चालू असताना एकाएकी अनुकूल वाऱ्याचा झोत आला आणि त्यामुळे त्यांचं जहाज म्हणजे ती बोट दुप्पट गतीनं पुढे निघाली. माझी खात्री आहे, माली म्हणाली, की मघाचं विमान आपलं भारताचंच असावं, कारण मला त्याच्यावरच्या अक्षरात एक उभी रेघ दिसली. ती रेघ म्हणजे इंडियाचा आय असावा, पण बाकीचं नीट दिसण्याच्या आत विमान पुढे सटकलं होतं. बन्या डगमगत होडीत उभा होता. त्याने हातातले वल्ले आयसारखे उभे धरले होते, ते आता पाण्यावर आपटीत तो म्हणाला, बरोबर आहे तुझा तर्क माले, ते भारताचंच विमान होतं आणि नागरी नाही, वायुदलाचं. माझ्या अंदाजाप्रमाणे ते फायटर विमान असावं. अय्या, लली भू भुवया उडवीत म्हणाली, किटलू फाईन, आपल्याला उचलून न्यावं तर फायटरनेच. मम्मीने हो कहीश की आम्ही लष्करी विमानातून फिरलो म्हणून. माली आपल्या भावाकडे पाहत हसली आणि तिच्या मनात काय विचार आले असतील ते ओळखून बन्याही हसला. फास्टर फेणे लष्करी विमानातून हिंडलेला होता, इतकंच नाही तर पॅराशूटला धरून लोंबकळला होता, हे तुम्हालाही आठवत असेल. पण आता विमानाची चर्चा करण्यात काही अर्थ नव्हता, कारण विमान केव्हाच दृष्टीआड झालं होतं. खरं म्हणजे झेलम नदीवरून त्यानं जेव्हा उड्डाण केलं तेव्हा त्यातल्या को पायलटची नजर खाली वळली होती आणि तो आपल्या वरिष्ठाला म्हणालाही होता, कॅप्टन साहब, नीचे कुछ दिखाई दिया मुझे. पेड़ के नीचे किनारे किनारे एक बोट जाती थी. स्टीम बोट? नहीं, सिंपल ओर वाली नौका. तो क्या मच्छीमार बोट होगा? या भागात कोळ्यांच्या बोटी चिक्कार आहेत. आणि remember my friend, we are looking for a plane, not a boat.
Plane, yes, but a lost plane. गायब हुआ प्लेन. वह कैसा गायब हुआ? शायद वह क्रॅश भी हुआ होगा. अस्मानाप्रमाणे जमिनीकडेही आपण लक्ष ठेवायला हवं कॅप्टन साहेब. You R right, captain म्हणाला. त्यानं एकदा मान वळवून बाजूच्या खिडकीतून मागं पाहिलं, पण आपल्या सहकार्याच्या सूचनेत फारसा दम नाही असं वाटून त्यानं विमान पुन्हा पहिल्याच दिशेनं चालू ठेवलं. हरवलेलं विमान इथे कोसळलं असतं तर या परिसरात त्याचे तुकडे नसते का दिसले? ठिकऱ्या ठिकऱ्या विखुरलेलं सामान आणि हो, प्रेतं पण. आणि लढाऊ विमान ढगाआड निघून गेलं आणि आमच्या बालचमूच्या उत्साहाला जणू निराशेच्या ढगांनी आच्छादून टाकलं. नंतर बराच वेळ कोणी काही बोललं नाही. होडी मात्र द्रुतगतीने पुढे जात होती. मध्यंतरी मंडळींना डुलक्या लागल्या होत्या आणि या साऱ्या परिक्रमेत नदीनं इतकी वळणं घेतली होती की आपण नेमके कोणत्या दिशेला आलो हेही त्यांना कळेनासं झालं होतं. फास्टर फेणे, यह नदी हमें दिल्ली कैसे ले जाएगी? दिल्लीतून जमना वाहत असते, झेलम नाही. वह मालूम है मुझे, फास्टर फेणे जरा गडबडून म्हणाला. पण झेलमने आपल्याला श्रीनगरला तरी नेलं असतं ना? पण हे बोलताना तो इतका अडखळला की नदी झेलम तरी असेल का याबद्दल त्याला शंका वाटलेली दिसली. ते अगदी खरं होतं आणि त्या शंकेला लगेच मालीनं वाट करून दिली. बन्या, ही खरोखर झेलम आहे की की माली कश काश्मीरचा नकाशा डोळ्यापुढे आणीत असतानाच प्रतिमेनं सुचवलं. चिनाब? शक्य आहे, मालीनं लगेच उत्तर दिलं आणि त्यावर बन्या म्हणाला, चिनाब असली तरी वाईट नाही, ती आपल्याला जम्मूला नेईल आणि मग दिल्ली काही दूर नाही. तुम्हें तो कुछ भी दूर नहीं, मट्टूलाल दूरवर पाहता पाहता म्हणाला आणि मग त्याची नजर वर आकाशाकडे गेली. अरे देख, वह आया और एक विमान. एकाएकी ढगाआडून एक काळा चमकदार ठिपका बाहेर आला होता. तो जसजसा मोठा होत गेला तशी विमानाची आकृती स्पष्ट होत गेली आणि त्याचा घरघराटही स्पष्टपणे कानावर पडला. मघाचंच विमान आहे ते, माली म्हणाली. नॉट विमान, मट्टूलाल म्हणाला. तुला काय कळतंय? विमानच आहे ते, म्हणे नॉट विमान. अगं, त्याला नॅट विमान म्हणायचं होतं, फास्टर फेणे हसून आवरीत म्हणाला. पण थांब, ते लवकरच आपल्या डोक्यावर येईल. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण काहीतरी युक्ती काढलीच पाहिजे. आणि असं म्हणत त्याने वल्हे शंभूच्या हातात देऊन एकदम ललिताकडे धाव घेतली. दीदी, तो म्हणाला, अपना नखरा जरा कमती करो. तुझी शाल चांगली पांढरी सफेद आहे, तिच्यावर आपण मेसेज रंगवूया. लेकिन दिखेंगे कैसे? Pen, marker.
कैसे लिखेंगे? तो मार्कर पण तिच्या पर्समध्ये असेल, असे म्हणून मालीने ललिताची पर्स उचलली आणि तिच्या निषेधाला न जुमानता ती उघडून आतून लिपस्टिक उर्फ ओष्ठशलाका बाहेर काढली. या लो मार्कर. ठहरो जरा, मैं लिखूंगी, प्रतिमा म्हणाली. मेरा ड्राइंग अच्छा है, लेकिन यहाँ कुछ पिक्चर चितारना नहीं है, सिर्फ अक्षर, फास्टर फेणे म्हणाला. लिखो, मदद चाहिए, नाहीतर help, H E L P. प्रतिमाचा हात खरोखरीच चपल आणि कुशल होता. तिने हा हा म्हणता आपली कामगिरी केली आणि लवकरच तो मदत मागणारा लाल अक्षरातला सिग्नल हवेवर फडकू लागला. शंभू नि मट्टू मुळी होडीच्या दोन टोकांना ती शाल ताठ धरून उभे राहिले. पण त्यांच्या त्या उभे राहण्याने आफत ओढवली. मट्टूच्या बाजूचे होडीचे टोक खाली दबले जाऊन पाण्यात बुडाले. होडी बुडाली नाही हे नशीब, पण ती इतकी खाली गेली होती की मट्टूलालजी तोल जाऊन पाण्यातच पडले आणि गटांगळ्या खाऊ लागले. तिकडे होडी गचकताच दुसरे टोक फाटदिशी वर गेले आणि शंभूने जी पुढ्यात झेप घेतली ती सरळ छोटू आणि नेन्नीच्या अंगावर. छोटू भडकला आणि नेन्नी कळवळली. ठिशाव ठिशाव, नान्या नान्या अशी जुगलबंदी सुरू झाली आणि त्यांना गप्प करताना पोरींना पुरेवाट झाली. मा फास्टर फेणेने होडीच्या काठावर बेंधून वल्हे पाण्यात लांबवर धरले आणि तो ओरडला, घबराव मत मट्टू, पकड इस डंडे को. लंबूस, तू पण इकडे ये माझ्या मदतीला, तुझा हात म्हणजे वल्हच आहे की. आणि लगेच शंभू उठून त्याच्या मदतीला धावला. मट्टू घाबरला तर होताच, पण फास्टर फेणेच्या या आश्वासनाने तो सावरला आणि वल्ह आणि हात या दोहोंचा आधार घेऊन लवकरच पुन्हा होडीत चढला. हु हु हु, ओले चिंब अंग फडफडावीत तो उद्गारला, केटली ताड लागेचे. या गडबडीत तो एस ओ एस उर्फ तातडीच्या संदेशाचा बावटा निसटला होता आणि त्याच वेळी आलेल्या वाऱ्याच्या जबरदस्त धो झोतामुळे वर उडाला होता. तो आता एखाद्या पतंगासारखा वर वर आणि दूर दूर निघून गेला. दीदी, तो मार्शाल, छोटी कळवळून ओरडली. वर घिरट्या घालणाऱ्या विमानाला ते उडणारे फडके तेवढे आकाशात फडफडताना दिसलं. आता वैमानिकांचं लक्ष खाली होडीकडे कशाला जातंय? त्यांच्या नजरा काही क्षण खिळून राहिल्या त्या पांढऱ्या फत पताकेवर. त्यांच्यात संवाद झाला तो असा, वह क्या उड़ रहा है? सफ़ेद दिखता है, शायद बगले होंगे. और वह बीच में लाल लाल क्या है? उनकी टांगे होंगी, बगल के पैर लाल होते हैं. छोड़ दो यार.
अपनी यह सॉर्टी मुफ्त में गई, चलो वापस अपने का कॅम्प पर. सॉर्टी म्हणजे फेरी किंवा चक्कर. आपली ही चक्कर फुकट गेल्यामुळे कॅप्टनला वाईट वाटत होतं. आणि आमच्या या बाळगोपाळांना काय कमी वाईट होतं का? संकटातून सुटण्याची ही त्यांची दुसरी संधी अक्षरशः वाऱ्यावर फुकट गेली होती. आता त्यांनी काय करायचं? पण तेवढ्यात दुसरीच काही घटना घडली आणि या पोरांच्या भविष्याला एक निराळी कट कलाटणी मिळाली. मघाचा तो उल उडालेला बावटा, पताका उर्फ कपडा शंभर एक यार्डांवर खाली आला होता आणि झुडपात अडकून पडला होता. तिकडे पहिल्याने लक्ष गेले छोट्या निनीचे. तिने लगेच आपले रडगाणे सुरू केले, दीदी तुम्हार शाल. आणि मल माली लगेच तिकडे पाहत म्हणाली, बन्या तशी जवळच पडली आहे शाल, तुला आणता येईल का? काश्मीरी शाल आहे, फुकट कशाला घालवायची? खरं आहे तू म्हणतेस ते, बन्या म्हणाला. शिवाय त्याच्यावर आपण संदेश लिहिलेला आहे, केव्हा तरी उपयोगी पडेल. हे बोलता बोलता त्यानं होडी वल्हवीत किनाऱ्याला लावलीसुद्धा. तिथल्या जंग चिखलात त्यानं वल्ह खुपसलं आणि तो शंभूला म्हणाला, लंबूस तू और मट्टू इसे पकड के रखो, अपनी बोट एक जगह ठहरनी चाहिए. आणि वल्हे त्या दोघांच्या हवाली करून त्यानं काठावर उडी मारली आणि तो ती शाल आणण्यासाठी धावला. हा अलीकडचा काठ होता, म्हणजे जिथे या मंडळींनी होडी पाण्यावर लोटली तो काठ. शाल त्यानं वे तेव्हाच गोळा केली आणि आता तो परत फिरणार. इतक्यात झुडपाच्या पलीकडे काहीतरी कुजबूज चालू आहे असं त्याला वाटलं. तो दबकत दबकत पुढे झाला आणि झुडपाची फांदी हळूच बाजूला सारून त्यानं बघितलं. पन्नास एक यार्डांवर झाडीत उभी केलेली एक जीप होती आणि झाडीच्या अलीकडे मोकळ्या जागेत एक लहानसा ओढा वाहत होता. ओढ्याच्या काठावर बसून दोन इसम फराळ करीत होते. त्यातल्या एकानं जेव्हा मान वर केली तेव्हा त्याचा चेहरा फास्टर फेणेच्या दृष्टीला पडला आणि त्यांनी चटकन मागे घेतली आपली मान आणि त्याचे डोळे विस्फारले गेले. टॉक, तो उद्गारला, हा तर उमराणी, विमान चोरांपैकीच आहे ही दुक्कल, इथे काय करतायत? मंडळी, आता इथे आजचा हा भाग संपलाय, पण बघूया आता ती मंडळी तिथे काय करत होती ते पुढच्या भागामध्ये. तर उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.